नमस्कार. तर काल आपलं गाणगापूरचं दर्शन झालं आणि स्वामी महाराजांचं पण दर्शन झालं. आज आपला जर्नीचा दुसरा दिवस आहे आणि
आदल्या दिवशीचा akkalkot ते गाणगापूर हा आमचा प्रवास पूर्ण झाला आणि आज आम्ही भेट देणार आहोत त्या akkalkotमधल्या इतर महत्त्वाच्या ठिकाणांना. त्यात श्री स्वामी समर्थ महाराज ज्या दर्ग्यावर जात तो हजरतशेख नुरुद्दीन बाबांचा दर्गा. स्वामींच्या इच्छेने शंकरराव राजेराय यांनी जो मठ स्थापन केला तो राजेराय मठ. akkalkotचे श्री गजानन महाराज यांची शिवपुरी, नवीन राजवाड्यातील ऐतिहासिक ठेवा असलेला आर्मरी म्युझियम, स्वामींचं प्रथम जेथे आगमन झालं ते खंडोबा मंदिर, चोळप्पा महाराज मठ जिथे स्वामींचं मूळ समाधी ठिकाण आहे, गुरुशिष्य परंपराची महती दर्शवून देणारं बाळाप्पा महाराज मठ, असे हे महत्त्वाचे ठिकाण आज आपण करणार आहोत. तर चला आजच्या ह्या प्रवासाला सुरुवात करू. आजचा हा दुसरा दिवस. आजच्या या Bhatkantiसाठी सकाळच आम्ही एक रिक्षा बुक करून घेतली आणि 9 ते 9:15च्या आसपास यात्रीभुवनमधून सगळे बाहेर पडलो. यात्रीभुवन इमारतीच्या समोरच शमी विघ्नेश गणेश हे मंदिर आहे. त्या गणेशाच्या दर्शनासाठी आम्ही निघालो. 1994मध्ये या जागेचे सपाटीकरण करतेवेळी शमीवृक्षाच्या ठिकाणी या गणेशाची स्थापना करण्यात आली. कालांतराने नवसाला पावणारा गणपती म्हणून या गणेशाची ख्याती सर्वत्र झाली आणि म्हणूनच शमी विघ्नेश गणेश असे या गणेशाचे नामकरण झाले. मंदिरामध्ये अष्टविनायक गणेशाचे माहिती स्वरूपात लावलेले फलक आहेत. त्यात मोरगावचा मयुरेश्वर, सिद्धटेकचा सिद्धिविनायक, पालीचा बल्लाळेश्वर, महडचा वरदविनायक, थेऊरचा चिंतामणी, लेण्याद्रीचा गिरिजात्मक, ओझरचा विघ्नेश्वर आणि रांजणगावचा महागणपती असे हे स्वयंभू अष्टविनायक गणेशाचे स्वरूप.
नमस्कार. तर काल आपलं गाणगापूरचं दर्शन झालं आणि स्वामी महाराजांचं पण दर्शन झालं. आज आपला जर्नीचा दुसरा दिवस आहे आणि आज आपण इथले जे 5 स्पॉट आहेत, म्हणजे जसं की चोळप्पा महाराजांचा मठ आहे, बाळाप्पा महाराजांचा मठ आहे. चोळप्पा महाराजांच्या मठाच्या इथेच स्वामी समर्थ महाराजांची समाधी आहे, तिथे जायचं आहे. त्याच्यानंतर इथे एक दर्गा आहे जिथे स्वामी महाराज जायचे. नंतर शिवपुरी पण आपण शिवपुरीला पण जाणार आहोत, पॉईंट करणार आहोत आम्ही. असे हे 5-6 काही पॉईंट आहेत ते करणार आहोत. तर आता आपण रिक्षाच्या दिशेने जाऊया. ही रिक्षा पण आलेली आहे. आता आमचे हे शंगू मंगू बसतील. चला दर्शनाला. आता आपण दर्ग्याच्या दिशेने जातोय. तर आपल्याला हे जे सचिन दादा आहेत ते आपल्याला दर्ग्याबद्दल थोडीशी माहिती देतील.
स्वामी येऊन बसायचे. स्वामींचे मित्र होते शेख नुरुद्दीन बाबा म्हणून. हे त्यांचा दर्गा आहे.
आम्ही आता आलो आहोत ते हजरतशेख नुरुद्दीन दर्गा या ठिकाणी. वटवृक्ष स्वामी मंदिरापासून हा दर्गा जवळच आहे. दर्ग्यामध्ये प्रवेश करण्यासाठी अशा दगडी पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या चढत पुढे गेलो की कमानीतून आत प्रवेश होतो. 1857मध्ये श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे प्रकट झाले. त्यांच्या आगमनापूर्वीचा हा दर्गा. दर्ग्यात प्रवेश करताच समोरच हजरत शेख नूरबाबांची बहीण पीर बेगम बी यांची समाधी आहे. तिथे उपस्थित असलेले बाबा आम्हाला त्याबद्दल माहिती देत होते. एखादी वयात आलेली मुलगी तिचं लग्न होत नसेल तर ह्या समाधी ठिकाणी हिरव्या बांगड्या अर्पण केल्या की ती इच्छा पूर्ण होते.
करून ह्याच नवऱ्याच्या सावलीत मी आयुष्यभर व्हाव आणि ह्याच नवऱ्याच्या सावलीत मी पतिव्रता व्हाव.
पुढे हजरत शेख नूरबाबांची समाधी आहे. तिथेच त्यांच्या बाजूला एका ब्राह्मण मुलाची देखील समाधी आहे. या समाधी ठिकाणी मात्र स्त्रियांना जाण्यास मनाई आहे. पक्षीपाखरांचा मंजूळ आवाज आणि इथला हा निसर्गमय शांत परिसर पाहून मन मात्र अधिक प्रसन्न होतं. श्री स्वामी समर्थ महाराज या दर्ग्यावर येत असत आणि येथे बसून ते समाधीस्थ शेख नूर बाबांशी बोलत.
आम्ही आता निघालो आहोत ते पुढच्या ठिकाणाला भेट देण्यासाठी. श्री स्वामी समर्थ महाराज स्थापित चैतन्य पादुका मंदिर म्हणजे श्री स्वामी समर्थ राजेराय मठ. हैदराबाद संस्थानातील जहागीरदार शंकरराव राजेराय राय बहादूर यांनी 1877 साली स्वामींच्या इच्छेनुसार या मठाची स्थापना केली. तेच हे स्वामी समर्थ राजेराय मठ. आत प्रवेश करताच वृक्षराजींच्या गर्द सावलीत निवांत पहुडलेला हा मोकळा परिसर पाहून मन प्रसन्न होतं. खुद्द स्वामींच्या हस्ते ज्या पादुकांची स्थापना करण्यात आली त्या चैतन्य पादुका इथे आपल्याला पाहायला मिळतात.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामींचं दर्शन घेऊन बाहेर आलो की समोरच श्री हनुमानांचे मंदिर आहे. थोडं पुढे गेलो की बेलानाथ महाराज यांनी स्थापन केलेले शिवलिंग दिसते. या मठामध्ये चहा, नाश्ता, महाप्रसाद आणि राहण्याची सुद्धा व्यवस्था होते. akkalkotला कधी आलात तर इथे भेट द्यायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. राजेराय मठाच्या समोरच परमपूज्य सद्गुरू बेलानाथ महाराज यांचं समाधी मठ आहे. स्वामींच्या इच्छेनुसार राजेराय मठाची स्थापना झाल्यावर वर्षभरातच स्वामी महाराज समाधीस्थ झाले. त्यानंतर राजेराय मठ अनेक वर्ष दुर्लक्षित होता. पुढे साईबाबांचं रूप आणि पेहराव अशी ओळख असणाऱ्या बेलानाथ महाराजांनी या मठाचं जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलं आणि स्वामींचं हे कार्य पुढे चालविलं. त्या परमपूज्य बेलानाथ महाराजांचं हे समाधी मठ ज्येष्ठ शुद्ध द्वितीया शके 1925 दिनांक 2 जून 2003 रोजी बेलानाथ महाराज समाधीस्थ झाले. तर मित्र हो, आता आपण आलो आहोत ते akkalkotचे गजानन महाराज यांच्या शिवपुरी या आश्रमात. आत प्रवेश करताच गेटजवळ इथल्या रजिस्टर बुकमध्ये आपल्या नावाची नोंदणी करायची आणि इथला रम्य परिसर पाहायला मोकळं व्हायचं.
हिरवीशार वृक्षराजी, पक्षीपाखरांचं सुमधुर गीत, मोकळा शांत परिसर, ध्यानस्थ मंदिरे आणि इथल्या जागेची पावित्र्यता आपल्याला बरंच काही देऊन जाते. थोडं पुढे आलो आणि इथे सेवा देणाऱ्या जोशी काकांशी गाठभेट झाली. त्यांनी इथल्या महत्त्वपूर्ण वास्तूंची, इथल्या पवित्र जागेची माहिती द्यायला सुरुवात केली. प्रेमाचा आणि मानवतेचा संदेश देणारे आणि अग्निहोत्राचे पुरस्कर्ते श्री गजानन महाराज यांना कल्की अवतार मानले जाते. त्यांचा जन्म हा 17 मे 1918ला खरगपूर येथे झाला. एके दिवशी गुरुमंदिरात सायंकाळी प्रार्थना करतेवेळी गजानन महाराजांचे गुरु भगवान परशुरामांनी स्वतः श्रींना आशीर्वाद दिला होता आणि प्रभावी असा त्रिपुरी मंत्र दान केला होता.
तो कुठं ना
इथला परिसर खरंच फार शांत आणि आल्हाददायक आहे, त्यामुळे मन प्रसन्न राहतं.
नाही.
मस्त परिसर आहे ना. गजानन महाराजांचे वडील श्री स्वामी शिवानंद हे शिव अवतार, तर आई सोनमाता ह्या गायत्री अवतार मानला गेल्या आहेत. इथेच थोडा पुढे सोनमाता मातेचं मंदिर देखील आहे. तिथेच जोशी काकांनी आम्हाला अग्निहोत्र कसं करावं, का करावं, त्याचे फायदे, याचं महत्त्व पटवून दिलं आणि इतरही महत्त्वपूर्ण माहिती दिली.
बाबांना हात लाव.
पुढे वैदिक सोमयागाचे प्रतीक म्हणून भव्य यज्ञ स्तंभ उभारला गेला आहे, ते पाहत पुढे आलो. इथे यायचं म्हणजे थोडा निवांत वेळ काढूनच यावं, कारण इथला परिसर रमणीय आणि पाहण्यासारखा तर आहेच, पण त्याचबरोबर इथे इतरही महत्त्वपूर्ण माहिती मिळते. त्यात अग्निहोत्राचं महत्त्व, स्वामींचं अवतार कार्य, श्री गजानन महाराजांचा कार्यकाळ आणि त्यांचा अवतार, हे सगळं इथे अनुभवायस मिळतं शब्दरूपातून, ह्या इथल्या जागेतून. इथे जेवणाची आणि राहण्याची सुद्धा व्यवस्था होते, तसेच पंचकर्म सुद्धा केले जाते. जेवण झाल्यावर अग्निहोत्राविषयी 50 रुपये किंमत असलेलं पुस्तक घेतलं आणि पुढे आरमारी म्युझियमकडे, त्या नवीन राजवाड्याकडे आम्ही निघालो. हे म्युझियम खाजगी असून ते पाहण्यासाठी 15 रुपये शुल्क आकारलं जातं. राजे फत्तेसिंह भोसले तिसरे यांना वेगवेगळी शस्त्रे जमविण्याचा छंद होता. ती शस्त्रागार राजवाड्याच्या पहिल्या मजल्यावर आहेत. व्हिडिओ काढण्यास परवानगी नसल्याने ते दाखवता आले नाही, पण हा सगळा ऐतिहासिक ठेवा पाहण्यासारखा आहे, तेव्हा इथे अवश्य भेट द्या. आता आपण आलो आहोत ते खंडोबा मंदिराकडे. akkalkot मध्ये श्री स्वामी समर्थांचे प्रथम आगमन या खंडोबा मंदिरामध्ये झाले. शालिवाहन शके 1779 म्हणजे सन 1857ला ललित पंचमी वार बुधवार रोजी श्री स्वामी समर्थ महाराज या ठिकाणी अवतीर्ण झाले. म्हणूनच या ठिकाणाला देखील खूप महत्त्व आहे. akkalkot ला आलात तर इथे नक्की भेट द्या. खंडोबाचं दर्शन झालं आणि आम्ही तेथून निघालो ते श्री चोळप्पा महाराज यांच्या मठामध्ये. इथेच स्वामींचे मूळ समाधी आहे. खंडोबा मंदिर ते चोळप्पा महाराज मठ हे अंतर अवघे 400 मीटर इतकं आहे. वटवृक्ष मंदिरापासून हेच अंतर एखाद किलोमीटर एवढं होईल. स्वामींचे परमभक्त चोळप्पा महाराज यांच्या घरी स्वामींनी जवळपास 21 वर्ष वास्तव्य केलं. इथे श्री स्वामींनी आपला अवतारी देह ठेवला. या अशा पवित्र वास्तूत प्रवेश करताना मन भारावून जातं. मठाचं प्रवेशद्वार भव्य, प्रशस्त आणि सुंदर आहे. आत मठामध्ये प्रवेश केलं की समोरच तळघरात स्वामींची मूळ समाधी आहे आणि चोळप्पा महाराजांना स्वामींनी दिलेल्या पादुका आहेत.
स्वामींचा पलंगही येथे आपल्याला पाहायला मिळतो. हे सगळं पाहायला मिळणं हेच किती परमभाग्याचं नाही का? सध्या चोळप्पा महाराजांच्या वाड्याचं दुरुस्तीचं काम सुरू असल्याने हे पलंग समाधी मठात ठेवण्यात आलं आहे. समाधी मठाच्या बाजूला असलेल्या चोळप्पा महाराजांच्या वाड्यात स्वामींनी पुनर्जीवित केलेली ती विहीर, रुद्राक्षमाळ आणि स्वामींचा अंगरखा पाहायला मिळतो. शिवहर शंकर नमामि शंकर शंभो शिवशंकर. पुढे श्री गुरुमंदिराकडे आम्ही निघालो. गुरु शिष्य परंपराची महती दाखवून देणारं हे गुरुमंदिर, हेच ते बाळाप्पा महाराज मठ. चोळप्पा महाराज मठापासून हे मठ देखील अवघ्या एखाद किलोमीटरवर आहे आणि वटवृक्ष मंदिरापासून हे मठ अगदी जवळच आहे. दगडी बांधणी आणि आतून सागवानी काम असलेला हा मठ प्रशस्त आणि भक्कम तर आहे, पण त्याही सोबत स्वामींच्या अस्तित्वाच्या पाऊलखुणा सोबत घेऊन आहे. प्रवेशद्वारापासून ते मुख्य मंदिरापर्यंत इथल्या फरशांवर जागोजागी स्वामींच्या पावलांचे ठसे दिसून येतात. मठाच्या जीर्णोद्धाराचं काम जेव्हा हाती घेण्यात आलं तेव्हा इथल्या ह्या जुन्या फरशा बदलून नवीन मार्बलच्या बसवाव्यात असा विचार चालू होता. हे काम प्रत्यक्ष जेव्हा सुरू करणार होते त्याच दिवशी जागोजागी फरशांवर स्वामींच्या पावलांची ठसे दिसण्यात आली. त्यामुळे हे फरशा बदलण्याचं काम स्थगित करण्यात आलं. 25 नोव्हेंबर ही ती तारीख आणि 2017 हे ते वर्ष. थोडं पुढे उजव्या बाजूला आलो की चार वेदांचं सारांश असलेलं लाकडी मंदिर दिसतं. हे आहे स्वामींनी वापरलेलं 3 पायऱ्यांचं पलंग. असं म्हणतात स्वामींनी स्वतः बाळाप्पा महाराजांना सांगून हे 3 पायऱ्यांचं पलंग तयार करून घेतलं. स्वामींच्या वापरातल्या ह्या वस्तू हे असं प्रत्यक्ष पाहणं म्हणजे परमभाग्यच आपलं. बाजूलाच बाळाप्पा महाराजांचं आसन आहे. पुढे मुख्य गाभाऱ्यात श्री स्वामी समर्थांचे शिष्य बाळाप्पा महाराज यांची समाधी आहे आणि स्वामींनी बाळाप्पा महाराजांना दिलेल्या चिन्मय पादुका आहेत.
ह्या चिन्मय पादुका घेऊनच बाळाप्पा महाराजांनी या मठाची स्थापना केली. दरवाजाच्या उजव्या बाजूने बाहेर आलो की समोरच पुरातन असं श्रीराम मंदिर आहे. मंदिराला लाकडी सभामंडप आहे. या मंदिरात समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेली मूर्ती आहे. इतर कुठेही न पाहण्यात आलेली श्री प्रभुराम यांनी सीतामाईला कडेवर उचलून घेतलेली मूर्ती इथे आपल्याला पाहायला मिळते. बाजूलाच कोनाड्यात विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे आणि समर्थ रामदास स्वामींची प्रतिमा ठेवली आहे. दुसऱ्या बाजूला शिवलिंग आणि केवडावंती देवीची मूर्ती आहे. मंदिराच्या बाजूलाच गोशाळा आहे. इथे गाई गुरं निवांत चरत होती. एकीकडे गोवऱ्या उन्हाशी ठेवल्या होत्या. मंदिराच्या मागच्या बाजूला भाविकांसाठी महाप्रसादाची नित्यसेवा सुरू असते. दुपारी 12 ते 2 आणि रात्री 8 ते 10 दरम्यान आपल्याला महाप्रसादाचा लाभ घेता येतो. संध्याकाळी 7 ते 8 दरम्यान आरती होते. बाळाप्पा महाराज स्वामींच्या सेवेत प्रत्यक्ष 22 वर्ष होते. बाळाप्पा महाराजानंतर गंगाधर महाराज या मठाचे उत्तराधिकारी झाले आणि त्यानंतर पुढे शिवपुरीचे गजानन महाराज. हे गुरुमंदिर म्हणजे गुरुशिष्य परंपरेचं आणि निर्व्याज भक्तीचं महती सांगणारं मंदिर आहे. तर अशा या गुरुमंदिरात प्रवेश करताच एक नवी ऊर्जा मनामध्ये संचारते आणि भक्तिभावात आपण समरस होऊन जातो. तर मित्र हो, व्हिडिओ येथेच क्रमश करत आहे. पुढच्या भागात आपण वटवृक्ष मंदिर दर्शन आणि चोळप्पा महाराज यांच्या वाड्यातील स्वामींनी पुनर्जीवित केलेली ती विहीर पाहणार आहोत, जी आमच्याकडून पाहायची तेव्हा राहूनच गेली आणि नेमकं स्वामींच्या कृपेने ती विहीर पाहण्याचा योग पुन्हा जुळून आला. मनातलं भाव आणि इच्छा स्वामी बरोबर ओळखतात हे नक्की. भेटू पुढील भागात. श्री स्वामी समर्थ.